माथेरान नेरळ कळंब या राज्यमार्ग 76वर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने दहिवली मालेगाव येथे नवीन पूल बांधण्यात येत आहे. उल्हास नदीवर असलेल्या दहिवली मालेगाव या जुन्या पुलावरून पावसाळ्यात दरवर्षी महापूर आल्यानंतर पुलावरून पाणी जाते आणि त्यामुळे पुलावरून पलीकडे गावांसाठी होणारी वाहतूक ठप्प होते. त्यामुळे या ठिकाणी नवीन पूल बांधण्यात येत असून त्या पुलाच्या कामासाठी शासनाने 25 कोटींचा निधी मंजूर केला आहे. या नवीन पुलाचे पिलर उभे राहत असून नदीच्या पाण्यामध्ये पिलर उभे करण्यासाठी लोखंडी सळ्या उभ्या करण्यात आल्या होत्या. मात्र दोन पिलर यांच्या सळ्या या 26 मे रोजी उल्हास नदीला आलेल्या महापुरात सळई यांचं मोठं नुकसान झालंय. त्या सळ्या पूर्णपणे पाण्याच्या प्रवाहात झुकल्या असून पुलावरून ये जा करणारे वाहनचालक यांच्याकडून लोखंडी सळ्या आणि पिलर यांची कामं बघून नवीन पुलाच्या कामाचा दर्जा याबाबत संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे सध्या ज्या दोन पिलरच्या लोखंडी सळ्या पाण्याच्या प्रवाहात झुकल्या आहेत त्या बदलण्यात याव्यात अशी मागणी स्थानिक रहिवासी आणि कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती एकनाथ धुळे यांनी केली आहे. पुलाचे काम मजबूत व्हावे अशी आमची मागणी असून शासनाने त्या झुकलेल्या पुलाचे पिलर यांची स्थिती लक्षात घेऊन कामाच्या दर्जाबद्दल परीक्षण करावे अशी सूचना केली आहे. Karjat Liveसाठी सतीश पाटील, कळंब.